राम राम मंडळी, सर्वांना नमस्कार. तर आपण बघत आहात अवकाळी पाऊस पडून गेलेला आहे आणि अवकाळी पावसानंतर अगदी आमची परसबाग आहे ही फुलून उठलेली आहे. सगळीकडे फुलं आपल्याला फुललेले दिसत आहेत. आणि अवकाळी पावसाचा आणखी एक फायदा म्हणजे आमच्या परसबागमध्ये जेवढ्या काही रानभाज्या आहेत त्या रानभाज्या अगदी उगवून उठलेल्या आहेत. सर्वीकडे हिरवळ आणि खूप छान अशा रानभाज्या उगवलेल्या आहेत आणि त्यातलीच रानभाज्या आज आपल्याला आई बनवून दाखवणार आहे. आईने खूप छान असा बेत आखलेला आहे आणि अशा रानभाज्या बघून अगदी तोंडाला पाणी आलेलं आहे आणि त्या रानभाज्या बघून आईला रावेनासे झालेलं आहे आणि त्यातलीच रानभाज्या आज आपल्याला ती बनवून दाखवणार आहे. तर खूपच छान अशी रानभाजी, आमची खूपच आवडीची, सगळ्यांची अशी परिचयाची रानभाजी आता आपल्याला बघायची. तर चला आपल्याला देखील बघायला आवडेल. आमची परसबाग, परसबागेमध्ये किती सुंदर अशी फुलं, त्याचप्रमाणे काही ही गावठी वांग्याची झाडं आहेत, त्यानंतर ही झेनियाची फुलं आहेत, ही आपोआपच पावसामध्ये फुलून उठलेली आहेत आणि अशाच पावसामध्ये काही रानभाज्या देखील उगवलेल्या आहेत. आणि अजून याच्यामध्ये काही झाडं लावायची आहेत, काही भाज्या लावायच्या आहेत, परंतु अगदी अवकाळी पावसामुळे काही रानभाज्या या उगून उठलेल्या आहेत आणि खूपच छान अशा हिरवळ दिसत आहेत. तर आता आपल्याला हृदयाजी त्यांच्या जुन्या काळातील रानभाजी बनवून दाखवणार आहे. तर चला मग आता आपण भाजी तोडायला चाललो आहे.
पोकळीन भाजी आया पहिल्यांदा आम्ही खाई राहिला पोकळानी भाजी.
हं. तर ही आहे पोकळीची भाजी. जुन्या काळामध्ये अगदी खायला नसे, त्या काळात ही भाजी अगदी सहजगत्या उपलब्ध होत असे आणि तेव्हा खाल्ली जायची. बघा ही खूपच सुंदर
आम्ही पोकळी आणि भाजी आम्ही आई रांधी खावत आणि मना परिसाला मग जगाड होत्या.
ती रानभाजी उगवलेली आहे, आपण बघू शकता. हे बघा खूपच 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 भाजीच भाजी. हे बघा सगळीकडे भाजी आहे. ही सुद्धा पोकळीचीच भाजी आहे. तर हा आहे हिरवा पोकळी. याप्रमाणे हिरवी पोकळी अशी दिसायला असते, सेम राजगिरासारखी, परंतु ही थोडी राजगिरापेक्षा वेगळी. तर याच्यात फरक काय असतो मी तुम्हाला सांगतो. याचे जे बीज असतं ते लालसर दिसतं, म्हणजे थोडक्यात जांभळ्या कलरचं बीज येतं आणि राजगिराला पांढरं शुभ्र असं बीज येतं. एवढा फरक आहे. याप्रमाणे बघा खूपच सुंदर अशी पोकळीची भाजी. हे बघा ही संपूर्ण पोकळीचीच भाजी आहे. तर बघा शेणखतावर किती आहे. टीम भाजी बघायला आलेली आहे, चुन्नू मुन्नू. तर ही हिरवी पोकळी आहे. हे बघा ओळख, सगळ्यात भारी ओळख. या पोकळीला असं राजगिरासारखा सरळ तुरा येत नाही आणि अशी नुसती वाढत असते. तर बघा अशी ही रानभाजी आहे पोकळी. तर अशी पानं आहेत ती समोरून दिसतात, पाठीमागून अशी पानं पानं याप्रमाणे दिसतात. तर असा पहिला पाऊस पडतो आणि अशी ही पोकळीची भाजी अगदी आमच्या वाडग्यांमध्ये खूपच अशी फुटलेली दिसते.
हे बघा, अशी जशी पेरलेली आहे असं वाटते आहे एकदम. आणि हे बघा, खूपच भारी दिसायला, राजगिरासारखीच लागणारी भाजी आहे ही. याप्रमाणे याची माठी मागून पानं जर पाहिलं अशी सेम राजगिरासारखी दिसायला असते, परंतु ही आहे पोकळीची भाजी. पोकळीतच दोन प्रकार असतात, असं लाल पोकळी. तर बघा, आपण दोन्ही पोकळी एकाच शेजारी बघू शकतो. ही हिरवी पोकळी आहे, ही लाल पोकळी. बघा असं खोड दोघांचे. आणि याच्यासारखं दिसणारं दुसरं म्हणजे हे आहे माठ. तर हा आहे चोपडा माठ, हा सुद्धा या पोकळीसारखा दिसतो. त्यानंतर असा हा लाल पोकळी. त्यानंतर हा राजगिरा आहे. राजगिरा कसा ओळखावा तर त्याचं हे पूर्ण जे देठ असतं हे पूर्ण हिरवं असतं, पानं असे असतात आणि थोडं पाठीमागून असे बुरकट दिसतात याप्रमाणे. बघा, हा देखील राजगिरा आहे. हा बघा, हा देखील राजगिरा आहे. याप्रमाणे बघा, पोकळी, लाल पोकळी, माठ, त्याचप्रमाणे राजगिरा अशा चारही रानभाज्या एकत्रित मिक्स झाल्या तरी चालतात, चारही मिक्स बनवल्या तरी चालतात आणि चारही भाज्या ह्या खाल्ल्या जातात. त्याच्यामुळे आपण एकत्रित मिक्स भाजी देखील बनवू शकतो. तर तोडताना अगदी कवळी असल्यामुळे वरच्या डिऱ्या घेतल्या तरी चालतील आणि कवळी बुडं आहेत ते जरी घेतले तरी चालतात. हे बघा, अशी आहे ही, ही कवळी बुडं आहेत, हे पण खूप टेस्टी लागतात आणि अशा डिऱ्या घेतल्या तरी चालतात. ह्या बघा अशा. तर पहिल्या पावसात ही खूपच जास्त फुटते, तशी आपल्याला पाहिलं तर नंतर पण भेटते, पण पहिल्या पावसाची खूपच चविष्ट लागते. हम्म. हे बघा, अशी तोडून घ्यायची डिरे डिरे. काही असे निबर देठं पण तोडतात, या देठांमध्ये पण खूप छान अशी चव असते आणि त्यामुळे अशी निबर थोडी घेतली तरी चालते. हे बघा, अशी अशी थोडी निबर देठं जरी घेतले तरी चालतात, पटकन शिजतात, एवढं काही शिजायला वेळ लागत नाही. तर नावाप्रमाणेच खूपच चविष्ट भाजी असते, आयुर्वेदिक रानभाजी आहे. वर्षातून एकदा आपल्याला पावसाळ्यात खायला मिळते. या पोकळीच्या भाजीचं थोडक्यात महत्त्व सांगतो मी तुम्हाला. ही पोकळीची भाजी पचण्यास अत्यंत हलकी आणि खूपच लवकर शिजणारी रानभाजी आहे. पचायला सर्वात हलकी, त्याचप्रमाणे खायला देखील खूपच चविष्ट आणि अशी हिरवीगार असल्यामुळे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जीवनसत्व अ आहे आणि त्यामुळे ही रानभाजी ज्यांना रात आंधळेपणा असेल त्यांनी आवर्जून खावी. याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याचप्रमाणे लोह आहे. ज्यांना रक्त कमी आहे ते ही भाजी खाऊ शकतात, रक्तवाढीसाठी मदत करते, कॅल्शियम वाढीसाठी सुद्धा मदत करते. ज्यांची हाडं ठिसूळ आहेत, हाडं दुखतात त्यांनी ही भाजी आवर्जून खावी, त्याच्यामुळे कॅल्शियम आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतं. त्याचप्रमाणे पचण्यास सगळ्यात हलकी रानभाजी असल्यामुळे अगदी जर आपलं पोट खूप गॅस धरत असेल तर पोट साफ करण्यासाठी रानभाजी मदत करत असते. तरी भाजी खाताना एक काळजी घ्यायची आहे, जे पहिल्यांदाच खात असतील ही रानभाजी त्यांनी अगदी कमी प्रमाणात खावी, कारण पोट साफ करत असते रानभाजी आणि त्यामुळे आपल्याला जुलाब होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे शक्यतोवर पहिल्यांदाच जर खात असाल तर कमी खा आणि जर आपण रेग्युलर खात असाल तर खायला काही अडचण नाही आहे, कारण हे भाजीमुळे जुलाब होतात पहिल्यांदाच जर खाल्ली, कारण पोट साफ होतं आणि त्यामुळे एवढी दक्षता नक्कीच आपण घ्यायला पाहिजे. तर बघा, अशी कवळ्या कवळ्या डिऱ्या तोडून घ्यायच्या आहेत आवश्यकतेनुसार. पण आवश्यकतेनुसार भाजी तोडलेली आहे. आता आपल्याला आजी बनवून दाखवणार आहे. अपेक्षेपेक्षा जास्त तोडलेली आहे आणि आता आपल्याला बनवायची आहे. तर आपण आवश्यकतेनुसार भाजी आणलेली आहे आणि आता धुवून घेतलेली भाजी आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर अशी आता चुल्यावर ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे चांगली. शिजायला खूप वेळ लागत नाही, पटकन शिजते. तर भाजी शिजून खूप कमी होऊन जाते आणि त्यामुळे आपण एवढी जास्त भाजी घेतलेली आहे. भाजी झाकायची आवश्यकता नाही. तर अशी भाजी थोडी शिजल्यानंतर अशी चाळायची आहे. बघा, अशी आपण भाजी चाळून दिलेली आहे, खालची भाजी वर करून दिलेली आहे आणि वरची खाली, आणि झाकण ठेवलेलं नसल्यामुळे भाजी हिरवीगार आहे. तर आपण भाजी थोडी शिजल्यानंतर असं चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे आपण आधीच, कमी झालं तर आपण नंतर टाकू शकतो. सतत चाळत राहायचे अधूनमधून आणि मस्त भाजी भाजी झाकण न ठेवता शिजवायची आहे, ज्याच्यामुळे अशी हिरवीगार भाजी असते. बघा, कलर खूप सुंदर असा दिसतो आहे. तर आपण भाजी शिजवताना कुठल्याही प्रकारचं पाणी वापरलं नव्हतं, तरी एवढं पाणी झालेलं आहे बघा. अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच भाजी आपली शिजलेली आहे. तर बघा, अशी भाजी शिजली की नाही ती असं जे देठ असतं असं देठ चुरून बघितलं जातं बघा. असं हे शिजलेले आता आपल्याला थंड व्हायला ठेवायचे आहे. थंड वेळण्यासाठी असं वेळून घ्यायची आहे भाजी. तर अशी भाजीतलं पाणी काढून घेतलेलं आहे, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही भाजी थंड व्हायला ठेवायची आहे थोडी. त्याच्यातलं पाणी परत निपळून घेणार आहे थोडं अजून. तर भाजी आपली शिजलेली आहे, थंड व्हायला ठेवलेली आहे आणि आता भाजी वघारायची आहे. त्याच्यासाठी साहित्य असं बघा, तिखट घेतलेलं आहे आपल्या आवडीनुसार, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. तर भाजीच्या प्रमाणानुसार आपण दोन ते दीड पळी गोड तेल घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी कांदा टाकलेला आहे.
त्यानंतर लसूण आणि तिखट आता आपल्याला एकत्रित बारीक कुटून घ्यायचे. चवीनुसार मीठ थोडा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे आपण चटणीतच टाकून देतोय. कांदा मस्त सोनेरी झाल्यानंतर आपण याच्यात तिखट टाकलेलं आहे. तिखटमध्ये लसूण आणि मीठ कुटून टाकलेलं आहे. तर थोडं पाणी शिल्लक असलेलं आपण असं नॉर्मल निपळून घेतोय, असं पाणी हाताने. हे बघा असं. तर असं कांदा लसूण तिखट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बघा अशी मोकळी करून भाजी टाकायची आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा अशी खालून वर, हे बघा अशी. तर आपण चवीनुसार मीठ कमी झालेलं होतं ते देखील आपण चटणीत टाकलेलं आहे. आता इथं कोणत्याही प्रकारचं झाकण ठेवू नका आणि अशी गरमागरम भाजी आपली खायला तयार झालेली आहे.
ये आमनी भाजी खावाला.
भाजी रांधा घे तुमने.
रांधाय गई.
हा मग द्याव का.
तर बघा अशी आपली पोकळीची गरमागरम भाजी बाजरीची भाकर खायला रेडी आहे. तर आज हृदयाजीने खूपच चविष्ट अशी रानभाजी बनवलेली आहे आणि आपण आता चव चाखतो आहे.
भाजी दोन लाख मस्त भाजी.
खूपच चविष्ट बनवलेली भाजी, अगदी आईच्या जुन्या काळातली आठवण झालेली आहे. कारण जुन्या काळात अशीच चविष्ट रानभाज्या बनवल्या जायच्या आणि आवडीने खाल्ल्या जायच्या. तर आमच्या अशा आईच्या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.